आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्जत शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या मूलभूत समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी कर्जत शहर मंडळाच्या वतीने कर्जत नगर परिषदेला निवेदन सादर करण्यात आले आहे. भाजप शहराध्यक्ष राजेश लाड यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना हे निवेदन देण्यात आले असून शहरातील विविध भागातील नागरी समस्यांबाबत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी यामध्ये करण्यात आली आहे. या निवेदनात दहिवली येथील शवदाहिनीची झालेली दुरावस्था तसेच कर्जत नगर परिषद नव्याने विकसित करत असलेल्या आमराई येथील क्रीडांगण या परिसरातील व्यावसायिक गाळे आणि भाजी मार्केटसाठीचे दुकाने हे प्रकल्प योग्य नियमानुसार गरजू व स्थानिक नागरिकांना वितरित करण्यात यावे. तसेच या संकुलाचा उपयोग शहरातील छोट्या व्यावसायिकांसाठी होणे गरजेचे असून त्याद्वारे स्थानिकांना रोजगाराची संधी मिळेल असा भाजपचा आग्रह आहे. तसेच आमराई येथील इंग्लिश मीडियम स्कूलपासून राकेश टायर चौकापर्यंतच्या रस्त्याची झालेली दुरावस्था, तेथील खड्ड्यांमुळे वाहतुकीला निर्माण होणारा अडथळा व शालेय विद्यार्थ्यांना होणारा त्रास याबद्दल भाजपकडून रस्त्याची डागडुजी करून दुरुस्ती करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या निवेदनाद्वारे भाजपने स्पष्टपणे नगर परिषदेने तातडीने ठोस पावले उचलण्यासाठी 2 आठवड्यांचा वेळ दिलाय. दिलेल्या वेळेत जर नगर परिषदेने योग्य निर्णय घेतला नाही तर भाजपकडून जन आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
आज या ठिकाणी कर्जत शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मुख्याधिकारी महोदयांना या ठिकाणी आम्ही महत्त्वाच्या प्रश्नांवरती लक्ष वेधण्यासाठी आणि निवेदन दिलं आहे. विशेषतः तीन विषयांवरती आम्ही या ठिकाणी पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे. समस्या तर शहरामध्ये अनेक आहेत, मग कचऱ्याच्या असतील किंवा पाण्यासंदर्भातल्या असतील, परंतु 2-3 प्रश्नांबाबत महत्त्वाचा विषय म्हणजे दहिवलीची जी काही गॅस शवदाहिनी आहे त्या शवदाहिनीची अखेरची घटका मोजते. कोविडनंतर कर्जत शहरातली स्मशानभूमी बंद असताना त्या अतिरिक्त लोड सगळा त्या मशिनरीवरती आल्यामुळं तिची अवस्था अतिशय वाईट आहे. पूर्ण पत्रे फाटलेले आहेत, वरनं धोधो पाऊस कोसळतो आणि मग खाली काहीतरी पाणी, प्रचंड पाणी साठलेलं असतं. आतली जी महत्त्वाची भट्टी तीच तिच्या विटा नादुरुस्त झाल्यात. म्हणजे त्यानंतर जे बाबा लाईटचं कनेक्शन आहे त्या ठिकाणी सगळा विद्युत पुरवठा, त्या ठिकाणी पाण्याचा सगळा प्रवाह, ती भीती असते, एखादा अपघात त्या ठिकाणी होण्याची शक्यता असते. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय की इंग्लिश मीडियमपासून म्हणजे आमराईपासून ते छत्री उत्पन्न केंद्रापर्यंत म्हणजे राकेश टायरपर्यंत हा रस्ता प्रचंड खराब झाला, खूप खराब झालेला आहे. कोकण इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी त्या रस्त्याने जात येत असतात, मोठ्या संख्येनं पालकवर्ग जात असतो. मधल्यामध्ये रस्ता खराब झाला ना त्याच्या अंगावर चिखल उडणं, शाळेचा ड्रेस खराब होणं, अशा सर्रास तक्रारी पालकवर्गाच्या त्या ठिकाणी आहेत. त्या रस्त्याची डागडुजी गणपतीपूर्वी करावी आणि गणपतीपूर्वी घाटावरचं जे दोन्ही महत्त्वाचे घाट आहेत, मुख्य घाट आहेत, त्या ठिकाणी अनेक भिसेगाव असेल, कर्जत शहर असेल, गणेश मूर्ती विसर्जनासाठी येतात, त्या ठिकाणी सुद्धा मोठमोठे खड्डे पडलेत, त्याची दुरुस्ती किंवा त्या ठिकाणी आपण नव्याने रस्ता तो घ्यावा. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा कर्जत नगर परिषदेच्या वतीनं दहिवली जुन्या वाचनालयाच्या जागेवर असेल, म्हाडा कॉलनीमध्ये रिझर्व जो काही प्लॉट होता त्या ठिकाणी भाजी मार्केटसाठी, त्या ठिकाणी निवासी गाळे संकुल होतोय. आमराईच्या क्रीडांगणाच्या खालीसुद्धा खूप सारे गाळे आहेत. अशा तिन्ही महत्त्वाच्या ठिकाणी जी काही त्या गाळ्यासंदर्भातली प्रक्रिया होईल, नगर परिषदेनं जे काही नियम आहे, अटी आहेत त्याप्रमाणे ती प्रक्रिया करावी, परंतु ती देत असताना स्थानिक कर्जत नगर परिषद हद्दीतील नागरिकांसाठी ते गाळे त्या ठिकाणी वितरित व्हावेत या असा प्राधान्यानं आमचा सर्व भारतीय जनता पक्षाचा आग्रह असेल. त्या संदर्भात पारदर्शकपणानं जी प्रक्रिया आहे ती पारदर्शकपणानं प्रक्रिया करावी. प्रशासक म्हणून मुख्याधिकाऱ्यांची ती जबाबदारी आहे. त्या संदर्भामध्ये जे काही बेरोजगार आहेत, दहिवलीतले असतील, कर्जतमधले असतील, सगळ्या भागातले असतील, त्यांना त्या ठिकाणी ते गाळे व्यापारासाठी जे काही भाडेतत्व असेल किंवा नगरपरिषदेचे नियम असतील त्याप्रमाणे मिळावेत, परंतु त्या ठिकाणी स्थानिक कर्जत नगर परिषदेतील नागरिकांनाच त्या ठिकाणी प्राधान्य नगरपालिकेने द्यावं, यासाठी त्या ठिकाणी आम्ही हेही निवेदनामध्ये महत्त्वाचा मुद्दा टाकलेला आहे. अशा नागरिक समस्यांच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी निश्चितपणानं आग्रही असेल आणि ह्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासनानं जास्त वेळ न घेता गणपती आलेत, गणपतीपूर्वी रस्त्याची डागडुजी करावी आणि प्रायोरिटी देऊन जी डिझेल गॅस शवदाहिनी आहे तिची दुरुस्ती किंवा त्याची पूर्ण जे काय असेल ते करावं, असंच मागणं या ठिकाणी आम्ही या निवेदनाच्याद्वारे मुख्याधिकारी साहेबांना दिलेलं आहे.
आता सध्या कर्जत नगरपालिकेमध्ये लोकनियुक्त प्रशासन नाही आहे, तो सर्व अधिकार हे प्रशासकाकडे म्हणजे शिवसाहेबांकडे आहेत. त्यामुळे कर्जत नगरपालिकेच्या महत्त्वाच्या 2-3 समस्या ज्या पावसामुळे लक्षात येत आहेत त्याचं लक्ष वेधण्याकरता आज ठिकाणी आम्ही आलो आहोत आणि भविष्यामध्ये अधिक जोरकसपणे त्या सुटण्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. आत्ता आमचे शहराचे अध्यक्ष राजेशजी लाड यांनी सांगितलं की एक शववाहिनीचा विषय आहे, हा एक गंभीर विषय आहे आणि मुख्यतः खड्डे जे आहेत ते अतिशय खराब अवस्थेत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर एक खड्डा पडलेला आहे, तिथे महावीर पेठेचा जो रस्ता आहे तिथेही अनेक खड्डे आहेत. तर तातडीने नागरिकांना दिलासा देण्याकरता नगरपालिकेने कारवाई करावी अशी आमची सर्वांच्या ठिकाणी मागणी आहे.
आत्ताच आपण कर्जत शहर मंडलाच्या वतीने मुख्याधिकारी यांना निवेदन देण्याकरता आलो होतो. गेले अनेक दिवस लोकनियुक्त बॉडी नसल्यामुळे प्रशासकांकडे अधिकार आहेत आणि कर्जत शहरामध्ये कर्जत नगरपालिका हद्दीमध्ये अनेक समस्यांमुळे नागरिक त्रस्त आहेत. त्यातल्या प्रामुख्याने आज भेडसावणाऱ्या समस्या ज्या आपल्या पुढे येणारे सणवार आहेत आणि शाळांचा आत्ता पीक पिरियड आहे, शाळा पावसाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना जाण्या येण्याकरता जो काही रस्ता आहे त्याची दुरावस्था आहे, शवदाहिनी आहे त्याची दुरावस्था आहे आणि रस्त्याला पडलेले खड्डे असेल, या विषयावर प्रामुख्याने आज आम्ही मुख्याधिकारी यांना निवेदन देण्याकरता आलो होतो. आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते ही कामं त्वरित व्हावीत याकरता आग्रही आहेत. आम्ही मुख्याधिकाऱ्यांना या निवेदनाद्वारे सांगू इच्छितो की आपण लवकरात लवकर ही कामं करून घ्यावी, अन्यथा भारतीय जनता पार्टी कर्जतच्या नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल, अशी इथे मी सगळ्यांच्या वतीने आपणाला सांगत आहे.